नमस्कार नांदेडकर, मी सुचित्रा.
नमस्कार, मी ऋषिका बोरा. Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे कुसुम महोत्सवाचा दुसरा दिवस.
चला तर मग अजून आज नवीन नवीन आपल्याला काय भेटते पाहूया.
Let's go. Hello sir, तुमचं नाव सांगा मला.
Shivam Pralhad Dhotre, I am from Nanded.
okay, अच्छा, ओके. आपण कुठून आलाय?
Nanded.
Okay, मला सांगा हे सर्व काय आहे?
हे आपलं जे बोरचं पाणी असतं ना, त्याच्यामध्ये क्षार जास्त असतात, त्याच्याने केस गळणे, वॉशिंग मशीन खराब होणे, असे खूप काही होतात. मग त्याच्यासाठी हे प्युरिफायर आहे. हे फक्त टंकीमध्ये टाकून टाकायचं, हे बारा महिने चालतं आहे.
तर छान अशा ज्वेलरीच्या दुकानात आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत काकू आहे, त्यांना आपण विचारूया. नमस्कार काकू, तुमचं नाव?
सुचिता बागल, छत्रपती चौक.
अ, तुम्ही कुठून आलात? बरं, तुम्ही हे व्यवसाय म्हणजे कधीपासून करता?
मी बरेच दिवस झाले, आठ वर्षापासून. पार्लर आहे माझं. पार्लरमध्ये मी ज्वेलरीचं पण ठेवते. म्हणजे मी ज्वेलरी पूर्णच आहे माझ्याकडे.
काय काय घेऊन आले तुम्ही?
इमिटेशन ज्वेलरी बेंटेक्समध्ये आहे, तनिष्कमध्ये आहे, सगळ्या प्रकारची आहे ज्वेलरी.
आणि कुसुम महोत्सवामध्ये येण्याचा उद्देश काय होता तुमचा?
हे मग इथं आल्यानंतर आपल्याला अजून रिस्पॉन्स भेटेल, आपली पब्लिसिटी होईल आणि सगळ्या म्हणजे इथं आल्यानंतर मला अजून खूप छान रिस्पॉन्स आला आणि प्रत्येकाने पत्ता विचारला, कुठं आहे तुमचं ज्वेलरीचं शॉप, म्हणजे छान वाटलं इथे येऊन मला.
पुढचा स्टॉल दिसत आहे भेळ, चणे, फुटाणे. खूप मस्त. मी तर फर्स्ट टाइम पाहिले की अशा महोत्सवामध्ये अं, असा स्टॉल पाहते मी पहिल्यांदा. तर काकू, मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्योती आडणे आहे.
अच्छा, आपण कुठून आलाय?
मी नांदेडचीच आहे.
अच्छा, ओके. तर आपल्याकडे काय काय आहे? चणे दिसत आहेत मला, भेळ पण आहे आपल्याकडे.
मक्का भेळ आहे, चणे आहे, वटाणे, फुटाणे, खरमुरे.
सध्या मी सर्वेश फ्लावर डेकोरेशन या दुकानात आहे. तर तुम्ही पाहू शकता, जर तुमच्या घरी कोणचं गणपती असेल किंवा कोणताही इव्हेंट असेल, दिवाळी असेल, तर तुम्हाला जर घर सजावट करायचं असेल तर तुम्हाला खूप छान अशा व्हेरायटीच्या तुम्हाला सामान मिळेल. तर आपण काकांना विचारूया इथे काय काय आहे. नमस्कार काका, तुमचं नाव?
नमस्कार, मी श्री संदीप उत्तमराव इनामदार.
अं, तुम्ही कुठून आलात?
मी इथं दीपनगर नांदेडहून आलेला आहे.
आणि कुसुम महोत्सवामध्ये तुम्ही आले तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम छान वाटतं आहे. या ठिकाणी उद्योजकासाठी सगळं व्यवस्थित आहे, सगळी व्यवस्था चांगली आहे आणि इथं ग्राहक पण चांगले आहेत.
अ, आपण पाहू शकता घर सजावटीसाठी खूप छान असे तुम्हाला इथे पाहायला मिळेल. बांदरवाळ असो, त्याच्यानंतर हे मोतीचे लटकन आपल्याला दिसत आहेत. खूप साऱ्या व्हेरायटी आहेत. एक वेळेस नक्की तुम्ही व्हिजिट करा.
अ, सर, तुमचं नाव काय आहे?
गोकुळदास, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
ओके, आपण कुठून आलाय? अच्छा, व- ते एवढ्या दुरून आलात. ओके, मला सांगा हे सर्व काय आहे, मला काही समजत नाहीये.
हे बघा मॅडम, आपल्यासाठी ॲक्युप्रेशर फिजिओथेरपीची मशीन आणली आहे.
हे बघा असलं याच्यामध्ये आठ मोड असतं, एकोणीसपर्यंत तुम्हाला स्पीड वाढवते ते बघा. बहात्तर हजार नसा जे असते आपल्या शरीरामधले ते तुम्हाला याच्यामध्ये रिलीफ भेटते. याच्यामध्ये अजून दुसरी पण याच्यामध्ये छोटीवाली पण मशीन आहे बघा. याच्यामध्ये आठ मोड असं जसं याच्यामध्ये असतं तसंच याच्यामध्ये सेम असतं. हे आपलं उंदीर, पाल, मच्छर झुरळासाठी मशीन आणले. अजून हे पण बघा, हे पण मसाजर आहे. हे लाईन लाईट आणि सेल दोन्हीवरती पण चालतंय बघा. हे पण बॉडी मसाजसाठीच आहे. हे लायटर आहे. आणि आपलं जे मच्छर वगैरे ते मॉलमध्ये वगैरे बघा तुम्ही लावलेलं असतं बघा. हे असं उंदीर वगैरे येऊन, आपले जे चिलटं वगैरे असतं बघा, बत्तीस प्रकारचे जे कीटक असतात ते येऊन याला चटचट करून मरून जातं बघा असे. याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी असतात तुमच्या बॉडीसाठी खूप छान आहे.
सध्या मी कुलस्वामिनी आर्ट्स या शॉपमध्ये आहे. इथे आपल्याला पाहायला मिळेल की किती छान गुढीला तयार करण्यासाठी रेडीमेड साडी आहे. तर तुमचं काम एकदम सोपं झालं आहे, हे तुम्हाला पाहू शकता तुम्ही. आत्तापर्यंत मी पहिलं स्टॉल असं पाहिलं की तिथं रेडीमेड आपल्याला गुढीसाठी साडी भेटलेली आहे. तसेच ताईंनी हाताने तयार केलेले हँडमेड आपल्याला खूप साऱ्या व्हेरायटी दिसत आहेत. खूप साऱ्या वस्तू आहेत, तर आपण ताईंनाच विचारूया. ताई नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव सौ उमा सुहास जोशी.
अ, कुठून आलात तुम्ही?
मी नांदेडचीच आहे प्रॉपर आणि कुलस्वामिनी आर्ट्स हे माझं फर्मचं नाव आहे. माझ्याकडे जास्तीत जास्त हँडमेड वस्तू आहेत आ- ज्या की मी स्वतः तयार करते. हे अ, गुढीच्या साड्यांमध्ये देखील मी नऊवारीसारखे सगळ्या व्हरायटीज मी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मस्तानी प्रकार आहे, साधी साडी आहे, डबल लेअर आहे, कुलस अ, आपली राजलक्ष्मी आहे, मराठमोळी नऊवारी आहे. माझ्याकडे ह्या हँडमेड वस्तू आहेत ज्या की मी स्वतः तयार करते. ह्या फर फरच्या रेडीमेड रंगोली मॅट्स आहेत. त्याच्यानंतर हे पण आम्ही उलनचं पण आम्ही तयार करतो घरीच, अ, आमचं अ, हे आहे, करून घेतो.
अ, मला आता इथे एक नवीन एक शॉप दिसत आहे छानसं. इथे मला इलेक्ट्रिक किटल दिसत आहे. I think so हे टोस्टर साठी असेल. अ, आणि हे बघा, हे तुम्ही पाहता इथे किती क्यूट लहान मुलांसाठी छान छोटे छोटे इडली पात्र सुद्धा दिसत आहे. लहान मुलांना इडली खूप आवडते, त्यांच्यासाठी आपण बनवून देऊ शकतो. तर आपण सरांना विचारूया. सर, आपलं काय नाव आहे?
राहुल विवेकराव लोखंडे.
अच्छा, आपण कुठून आलायत सर?
मी प्रॉपर नांदेडचाच आहे.
ओके, तर मला हे सांगा यांच्या किमती कितीपासून आहेत स्टार्टिंग?
कसं आहे डिपेंड, आता जसं तुम्ही हे टोस्टर घेतलं आहे तर हा पंचवीसशे पंच्याण्णव रुपये प्राईज आहे.
मॅडम, हा फूड प्रोसेसर आहे प्रीतीचा. याच्यामध्ये आपण आटा निडिंग करू शकतो, भाजी चॉपिंग करू शकतो, स्लायसिंग करू शकतो आणि मेन म्हणलं तर आपण अशी ही जी हळद आहे ती हळद सुद्धा आपण दळू शकतो याच्यामध्ये.
हळ
ही हळकुंड आहे मॅडम, हे आपण अखंड हळकुंड टाकतो याच्यामध्ये.
यामध्ये हे बघा, पूर्ण हळकुंड आपण बारीक करून हे ह्या टाईपमध्ये पावडर तयार होऊन जाते.
अरे बापरे, हळद आपण मिक्सरमध्ये कधीही वाटलेली नाहीये, मी तर कधी पाहिलं नाहीये.
याची पाच वर्ष मोटर वॉरंटी आधी, प्रोडक्ट वॉरंटी दोन वर्ष असते.
मी आहे श्वेताज वारली आर्ट या शॉपमध्ये. तर तुम्ही पाहू शकता पुरातन काळातील जे आर्ट असतात, वारली आर्ट त्याला म्हणतात, आपल्याला इथे पाहायला मिळेल. खूप छान पद्धतीने ताईने केलं आहे आणि खूप साऱ्या आपल्याला इथे व्हेरायटी पाहायला मिळत आहे, जसे की भरण्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप छान ताईने तयार केलेले आहे. खरंच हे आर्ट करणं खूप हार्ड आहे, पण ताईने अगदी सोप्या आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला दाखवले. तर ताईलाच आपण विचारूया की त्यांनी कशी मेहनत घेतली आहे आणि कसं केलंय. नमस्कार ताई, तुमचं नाव?
नमस्कार, अ, मी श्वेता देशमुख.
अ, तुम्ही कुठून आलात?
अ, मी नांदेडहूनच आहे, कौठ्याला राहते मी सध्या. हां.
आणि मला सांगा, ही आर्टची कला म्हणजे सगळ्यांच्या वेगवेगळ्या कला असतात, हे तुमच्या मनात कसं काय आलं की तुम्ही हे आर्ट तयार करावं?
अ, खूप दिवसांपासून मी वारली पाहत होते. वारली मला स्वतःलाही आवडतं आणि वारली ही महाराष्ट्राची ओळख आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. अजूनही ना ठाण्याच्या काही बऱ्याचशा भागांमध्ये, पालघर भागांमध्ये हे आदिवासी लोक राहतात की जी ज्यांनी ही कला निर्मित केलेली आहे आणि ते अजूनही तिथे कला वापरतात. पण मग खूप महा पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही कला पसरलेली नाही आहे. पण आपल्याला ही पूर्ण भारतात, पूर्ण जगात ही आपली महाराष्ट्राची ओळख घेऊन जायची आहे. त्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल हा विचार डोक्यात आला आणि मग मी वारली काढायला सुरुवात केली. माझा उद्देश फक्त एवढाच आहे की ही कला लोकांपर्यंत पोहोचावी. मला फायदा किती होतोय हे मी पाहत नाहीये, तर ही कला लोकांना दिसली पाहिजे, कळली पाहिजे, लोकांनी हे बघून याचा अभ्यास केला पाहिजे आणि अजून पुढे नेली पाहिजे.
तर आता मी पुढच्या स्टॉलला आलेली आहे, मीराबाई महिला बचत गट येथे. इथं मला बचत गटाच्या महिला दिसत आहेत, त्यांच्या मॅडम दिसत आहेत. आपण त्यांना विचारूया त्या कुठून आलेले आहेत आणि त्यांच्याजवळ काय काय अ, साहित्य आहे. मॅडम, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव सुनीता अशोक कावळे आहे. मी तालु भोकर तालुका अ, रेणापूर हे माझं गाव आहे, तिथून आलेली आहे. मी आवळ्याचे प्रोडक्ट बनवते मॅडम. आवळ्यापासून मी वीस प्रकार बनवते आहे. आवळ्यापासून मी चार प्रकारच्या आवळा कँडी, चार प्रकारचे मुरंबे आहेत, आवळा ज्यूस आहे, आवळा इंडिका आहे, आवळा तेल आहे, आवळा मंजन आहे, आवळा पावडर आहे. असे विविध प्रकारचे मी हे घेऊन आलेली आहे. आवळा खाल्ल्यावर आपल्या शरीरात जे त्रिदोष असतात, वात, कफ, पित्त, त्या सर्वांसाठी रामबाण उपाय म्हणजे आवळा आहे. आवळा दिसायला लहान आहे पण मूर्ती महान आहे.
मी एक टेस्ट करून पाहणार आहे, मी खूप एक्साइटेड.
हो, नमकीन आहे मॅडम ती चटपटी.
हं. हम्म
रिॲक्शन दाखवा. हा, असं करू.
खट्टा मिठा, खरंच खूप खट्टा मिठा आहे.
हा. हम्म.
खूप खूप शुभेच्छा. तुमचा हा जो बिझनेस आहे महिला गटांनी चालू केलेला आहे तो असाच पुढे कंटिन्यू राहावा आणि तुम्ही भरपूर तुमची प्रगती व्हावी आणि आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
सध्या मी आहे त्रिशाज कलेक्शन या शॉपमध्ये. तर आपण पाहू शकता इथे खूप साऱ्या व्हेरायटी आपल्याला दिसत आहेत. त्यातच क्लेचे जी पेंटिंग असते ती स्वतः ताई तयार करतात त्यांच्या हाताने. तर आपण त्यांनाच विचारूया याची माहिती. ताई नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, मी त्रिशला गवारे. अ, लिप्पन आर्ट ही माझी स्पेशालिटी, खासियत. अ, आपलं मोल्डेड क्ले वगैरे पासून घरातल्या वेस्टेज मटेरियल वापरून मी याचे वेगवेगळे नमुने तयार करते. त्याच्यामध्ये हे सगळ्या फ्रेम वगैरे, हे लिप्पनमध्ये पिचवाई आर्ट आहे, हे झरोका आर्ट आहे. आणि हा जो प्रकार आहे, मातीची जी पंती असते मोठ्या साईजची, त्या पंतीवरती मी अ, हे टॉर्टॉईज तयार केलेलं आहे क्लेनी. हे पूर्ण क्ले वर्क आहे आणि ही पंती आहे.
तर सध्या आपल्याला फोटो फ्रेमचा सुद्धा आपल्याला स्टॉल इथे पाहायला मिळत आहे. तर आपण ताईंना विचारूया. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव स्वप्ना नक्कावार आहे. Nanded आहे आपला आपला स्टुडिओ श्रीनगरला आहे. स्वतः आपण न्यूबॉर्नचं पण करतो, बेबी शूटचं पण करतो. आपल्याकडे हे सगळं कस्टमाइज भेटतात. आपल्याकडे सगळं कप आहे, इंग्रिविंग आहे, अलार्म क्लॉक आहे इथं. अजून असं रोटेटिंग लॅम्प पण आहेत आपल्याकडे.
तर नांदेडकरांनो, आम्ही कुसुम महोत्सवाला व्हिजिट दिलेली आहे. इथे भरपूर काही शॉपिंग करण्यासाठी स्टॉल्स आहेत. तुम्ही इथं येऊन नक्की व्हिजिट करा, भरपूर शॉपिंग करा आणि या महोत्सवाचा लाभ घ्या.
आणि आमच्या Namaste Nanded या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.
तोपर्यंतसाठी बाय.
बाय.